मुंबईपासून 281 किलोमीटर दूर आणि मुंबई गोवा महामार्गावर चिपळूणपासून 45 किलोमीटर जेव्हा तुम्ही आत येता तेव्हा तुम्हाला गुहागर हे गाव तुम्हाला पाहायला मिळते. सुंदर, शांत, छान झाडीने परिपूर्ण आणि जवळपास 6 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेलं असं हे गाव आहे. येथील वाळू अतिशय शुभ्र आणि स्वच्छ आहे आणि समुद्र अतिशय छान, सुंदर, शांत आणि त्याचं पाणी छान निळं असं आहे. अशा या गुहागरला सुंदर निसर्ग सौंदर्य लाभलेलं आहेच आणि त्याच्या जोडीला गुहागर म्हणजे वेगवेगळी मंदिरं आणि तेथील वेगवेगळे देव आणि त्यांच्या वेगवेगळ्या कथा देखील आपल्याला इथे पाहायला, ऐकायला मिळतात. आंगिकम भुवनम यस्य वाचिकम सर्व वाङ्मयम आहार्यम चंद्रतारादि तुम नमः सात्विकम शिवम. संपूर्ण ब्रह्मांड ज्यांचा आंगिक अभिनय आहे, सर्व वेद वाङ्मय ज्यांचा वाचिक अभिनय आहे, चंद्र तारे ज्यांचा आहार्य अभिनय आहे, असे सात्विक रूपी शिव त्यांना आम्ही नमस्कार करतो, वंदन करतो. आणि आज आपण ह्या गुहागरमध्ये सोमेश्वर मंदिराचं दर्शन घेणार आहोत. तर चला जाऊया सोमेश्वर मंदिराला. सोमेश्वर मंदिर गुहागर. आज आपण आलो आहोत गुहागरच्या सोमेश्वर मंदिरला.
आणि आज आपण तिथे ह्या काकांना भेटणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
काका, तुमचं नाव सांगाल मला?
हो, सांगतो. दशरथ दत्ताराम जांगळी, गुहागर वरचापाट, दुर्गादेवी वाडी.
अच्छा काका, आता आपण ज्या मंदिरात आहोत त्या मंदिराचं नाव आहे सोमेश्वर. तर ह्या मंदिराबद्दलची तुम्ही माहिती सांगाल का?
हो, सांगतो. हे मंदिर फार पुरातन काळातील आहे आणि पांडवकालीन आहे ते.
अच्छा.
पांडवकालीन मंदिर आहे. आता तुम्ही बघताय मंदिर हे, त्याची बांधणी तुम्हाला बघून तुम्हाला कल्पना आली असेलच.
हो. हो.
कल्पना आली असेलच.
हो.
तर हे पांडवकालीन मंदिर आहे आणि फार जुनं मंदिर आहे.
अच्छा.
पूर्वी आम्ही लहान असताना इथं सगळं संपूर्ण जंगलमय होतं हे सगळं.
हा. अच्छा.
बारीक बारीक झुडपं होती आणि असा काय परिसर नव्हता.
हा. हा.
पण नंतर आम्ही शाळेत असताना लहानपणी ह्या मंदिरामध्ये सुद्धा जायची आमची हिंमत होत नव्हती.
हा. अच्छा.
आणि हे मंदिर म्हणजे वटवाघळे असायची आतमध्ये.
ओ हो हो.
वटवाघळे असायची ना, आत गेलो ना की सगळी एकदम बाहेर यायची घाबरून.
हा. ओ. अच्छा.
ती एवढी आम्हाला भीती वाटायची.
हा हा.
आणि या आसपास त्यावेळेला झुडपं वगैरे होती आणि साप पण दिसायचा, साप असायचा इथे.
अच्छा. अच्छा.
साप असायचा, पिवळा धम्मक आणि वरती 10चा आकडा आणि असा साप असायचा.
हा. अच्छा.
पण पूर्वी आम्ही लहानपणी जे पाहिलं, म्हणजे लहानपणीचं हे मंदिर सांगतोय, पण इथे जी दिवाबत्ती करायची ना, ती आमची जांगळ्यांपैकी एक होती
हम्म. हम्म. हा. अच्छा.
म्हातारी.
हा.
पण तिचं आता मला नाव सांगता येणार नाही.
हा.
पण ती एकटीच होती, तिला एक मुलगा होता, पण तो मुंबईला असायचा.
हा.
पण ती आम्ही लहानपणी जेव्हा पाहायचो तेव्हा ती एकटी म्हातारी इथे तो मातीचा दिवा आणि त्याच्यात त्यावेळेला कडू तेल म्हणून असायचं, त्या कडू तेलाचा दिवा लावून ती जायची.
हा. हा. अच्छा. हा. अच्छा. त्या मातीच्या दिव्याला काका काही नाव आहे का वेगळं?
त्याला पणती, आताच्या भाषेत पणती म्हणतात आणि पूर्वी त्याला चाडा म्हणायचे.
अच्छा. हा. अच्छा.
चाडा म्हणायचे त्याला पूर्वीच्या भाषेत.
हा.
आता त्याला पणती म्हणतात मातीच्या दिव्याला.
ओके. हा हा हा. हा.
तर ते ती लावून जायची.
हा.
कालांतराने ती वारली. त्याच्यानंतर हे झुडपं वगैरे होती आणि एक बापू दीक्षित म्हणून ते भिक्षुकी करायचे, ते पूजा करायचे.
हा. अच्छा.
ते त्यांच्याशिवाय कोण आत मंदिरात जायचं नाही.
हा. ओ.
ते एकटेच जायचे आणि पूजा करून सकाळची म्हणजे कंटिन्यू रोजची पूजा ते करायचे सोमेश्वराची.
अच्छा.
आणि आता त्यांची मुलं हयात आहेत.
अच्छा. हा.
मोठा मुलाचं नाव आहे त्याच्या आनंदा दीक्षित, तो तुम्हाला भेटू शकतो.
हा. ओ.
दुसऱ्याचं सदानंद दीक्षित म्हणून आहे, पण तो आता तेही भिक्षुकी करतात आनंद दीक्षित.
हा. अच्छा.
ते संपूर्ण कार्यक्रम आमचे कोणतेही असोत, पूजा असो, लग्न कार्य असो किंवा दिवस कार्य असो,
हा. हा. अच्छा.
ते आमच्या वाडीवर असतात.
अच्छा.
हे सगळे ते करतात. म्हणजे प्रत्येकाला वाटून दिलेले आहेत विभाग, एरिया वाटून दिलेला आहे.
अच्छा. हा. अच्छा. अच्छा.
त्याप्रमाणे ते आता सुद्धा महाशिवरात्री इथं मोठा उत्सव होतो, पण तेच असतात भटजी.
हा. अच्छा. अच्छा. अच्छा.
हा, त्या दिवशी. आणि इकडे झाडं झुडपं एवढी होती ना, आणि मग ती आता ते पुजारी पुजारी नेहमी यायचे, सगळा काळोख इथे, संपूर्ण काळोख.
हा. हा. ओ. हा हा हा.
देवाला फक्त तो एक दिवा लावायची संध्याकाळी, जे आपण जे घरी जसं दिवाबत्ती करतो तसा तो एक दिवा लावून ती म्हातारी जायची.
हा. बरोबर. अच्छा.
मग त्यांच्या काय मनात आलं, बापू दीक्षित, त्यांचं नाव आता मला सांगता येणार नाही, पण बापू दीक्षित, बापूच म्हणायचे त्यांना.
हा. हो. हा हा.
ते एक दिवस इथे पूजा करताना बोलले, अरे सोमेश्वराला उद्देशून बोलले की बाबा तू किती दिवस अंधारात राहणार, किती दिवस तू अंधारात राहणार, तू तुझा उद्धार करून घे.
हा. हम्म हम्म. बरोबर. हम्म. हा.
उद्धार करून घे म्हटल्यानंतर काही कालांतराने म्हणजे 1977 साली आमची SSC झाली, माझी स्वतःची, आणि मी मुंबईला गेलो ना.
हम्म. अच्छा. हम्म. हा.
आमच्या मागची जी ही होती पिढी म्हणजे आमची भावंड, मग काय त्यांच्या मनात आलं, सगळी मुलं, लहान मुलं सगळी, आणि या मंदिरावर पिंपळाची वडाची अशी झाडी होती.
हा. हम्म. हम्म. अच्छा.
मग काय कोणाच्या तरी मनात आले एकाच्या की चला रे आपण हे मंदिर साफ करूया.
हम्म.
मग त्यांनी ते मुलांनी मंदिर साफ केलं, साफ केलं.
हो.
आणि मग काय त्यांनी मग त्याच्यानंतर मग कोणाच्या तरी एकाच्या मनात आलं, काय तेव्हा काय एक एक दोन दोन रुपये वर्गणी काढून, त्या सुद्धा त्या काळात 2 रुपये सुद्धा मोठे, एक एक दोन दोन रुपये वर्गणी पहिली पूजा घातली ते इथे पूजा घातली मुलांनी.
बरोबर. ओ हो हो. हा.
आणि मग आस्ते आस्ते सगळं थोडं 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 आम्ही काय मुंबईकरी जी मंडळी होती ती आर्थिक मदत आम्ही करत होतो सगळे.
बरोबर. हा. बरोबर.
आर्थिक मदत काय, मग नंतर मग उत्सव चालू केला आणि 1983 साली ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झाला.
हम्म. हा. अच्छा.
तो कलश वगैरे आम्ही आमच्या सिनियर लोकांच्या हातून बसवला गेला, म्हणजे वयस्कर आमची माणसं, वयस्कर माणसांच्या हिशोबात एक हे केलं आम्ही, जीर्णोद्धार केला.
अच्छा. बरोबर.
आणि मुलांच्या पाठीमागे आमची मोठी माणसं होती, सिनियर म्हणजे आमचे वडील म्हणा, आमचे गावकर मंडळी होते, त्याच्यात मोठा मोठा हिस्सा म्हणजे पांडुरंग सांगळे हे मुलांच्या पाठी खंबीर असायचे, म्हणजे जेव्हा हे झालं तेव्हा.
अच्छा. हम्म. हा. अच्छा. हा. हम्म.
आणि हे मग आता उत्सव आला की मंडप घालायचा कसा काय, मग ते आमची मुलं रानात जाऊन सगळे लाकूड म्हणजे काय मंडपाला जे लागतं सामान, म्हणजे म्हणा बांबू म्हणा किंवा काही दुसरे काही खांब उभे करावे लागतात, त्याला ते पहिल्यांदा खांब म्हणायचे नाही, आपण खांबळे म्हणायचे, खांबळे की दोन हे असलेले त्याला ते त्याच्यात मध्ये मग काय ते खाली रोवायची म्हणजे त्यांना खड्डे काढून पुरायचे चांगले घट्ट आणि त्याच्यावर मग ते काट्या टाकून मंडप घालायचे.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. हा. हम्म. हा. अच्छा.
पण ते हे सगळी मुलांची मेहनत.
हा.
रात्रीचे सगळे जायचे, पण रात्रीचे ज्या वेळेला हे जायचे ना, म्हणजे जेवण वगैरे झाल्यानंतर, पण मुलं सांगतात की एवढ्या जंगलातून ते लाकडं आणायचे, पण त्यांच्या कधीही पायाला काटा वगैरे कधी लागलेला नाही.
हम्म. हा. हम्म. हा. हो हो. ही देवाचीच कृपा.
हे मोठं वैशिष्ट्य, देवाची कृपा. पण देवाची कृपा आणि त्याने सगळं हे मुलांनी सगळं केलं.
हम्म.
मुलांनी फार मोठी मेहनत घेतली.
बरोबर.
यथाशक्ती आम्ही मुंबईकरी होतो, ते फक्त आर्थिक मदत करत होतो.
बरोबर.
आम्ही फक्त उत्सवाला यायचं.
हम्म.
आणि मुंबईवरून आम्ही पण म्हणजे मी स्वतः आणि रमेश सांगळे, रमेश पांडुरंग सांगळे आणि मी दशरथ दत्ताराम सांगळे, आम्ही कधीही उत्सव चुकवला नाही.
हा. हा. बरोबर. हा.
दोन माणसांनी कधीही उत्सव चुकवला नाही आम्ही.
बरोबर. हा हा. मग काका, इथे महाशिवरात्रीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात असतो?
हो.
अच्छा.
आता त्याच्यात तो उत्सव कशा पद्धतीने होतो, संपूर्ण आमचा गुहागर गाव आहे, संपूर्ण गुहागर गावाला मंडळ आहेत प्रत्येकांची, त्या मंडळांना निमंत्रण दिलं जातं.
हा. हा. हो हो. अच्छा.
आणि पोलीस स्टेशन पासून पण, आणि काय प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांना पण निमंत्रण दिलं जातं.
हम्म. हा. अच्छा.
नगरपंचायत आहे, पोलीस स्टेशनला, असे आम्ही आणि सगळ्या मंडळांना म्हणजे असगोलीपर्यंत, गुहागर ते असगोली इथपर्यंत सगळ्यांना निमंत्रण दिलं जातं.
बरोबर. हम्म. अच्छा. हा. अच्छा.
आणि महिला मंडळ वेगळं, महिला मंडळ आमचं, पण त्यांचा कार्यक्रम हा वेगळा असतो.
हा. अच्छा.
त्यांचा कार्यक्रम असा असतो की महिला मंडळ येतात ना, त्यांना एक हळदी कुंकू करतात, त्याच्यात त्यांना एक फूल देतात आणि पानाचा विडा, अशी पद्धत.
हा. अच्छा. हा. हा.
आणि काय आणतात त्यातले काय काय करंडे वाटले ते पण आम्ही मुंबईवरूनच आणले होते आणि मंडळाचे ते पण आम्ही नवरा बायको गेलो होतो.
अच्छा. हम्म. हम्म.
म्हणजे आमची महिला पण अध्यक्ष, म्हणजे माझी मिसेस अध्यक्ष होती ते, महिला अध्यक्ष.
अच्छा. हा.
मग आम्ही मुंबईवरून ते आणले, डोंबिवलीतून आणले, घेतले आम्ही तिकडे आपलं मुंबादेवीजवळ, आणि तिथून ते सगळं पार्सल, एवढ्या 2-3 पार्सल आम्ही इकडे आणले.
अच्छा. हा. हा.
एवढ्या महिलांना द्यायचं म्हणजे भरपूर आणलेले होते.
हो, बरोबर.
मग ते एक वर्ष वाटलं गेलं सर्वांना.
हम्म. हा.
पण असा हा कार्यक्रम असतो की सगळे एकत्र असतात.
बरोबर.
मुंबईकर मंडळी पण येते, पण मुंबईकरी मंडळीमध्ये आम्ही कधी उत्सव चुकवला नाही. जे मगाशी जो दोन नावं सांगितले त्याने आम्ही कधी उत्सव चुकवला नाही.
बरोबर. हो. बरोबर. मंदिरात प्रवेश केल्यावर तुम्हाला मंदिराच्या इथे ही एक सुंदर अशी मूर्ती दिसते. ही मूर्ती नसून हे राजचिन्ह किंवा विजय चिन्ह आहे. आता आपण मंदिराच्या आत जाऊया. सोमेश्वर मंदिर.
इथे वाकून तुम्हाला आत जावं लागतं.
ह्याचं काय नाव सांगितलं?
मंदिरात गेल्यावर तुम्हाला उजवीकडे श्री गणपती, डावीकडे श्री पार्वती, समोर नंदी, कासव आणि आत ही प्रसन्न देव सोमेश्वरांची शिवलिंग तुम्हाला पाहायला मिळते. आतही श्री गणपती, श्री पार्वती, श्री चंडिका माता ह्यांच्या देखील मूर्ती आहेत आणि त्याच्या समोर सोमेश्वरांचं प्रसन्न असं शिवलिंग तुम्हाला पाहायला मिळतंय. हा मंदिराच्या मागचा भाग आहे, देव सोमेश्वर मंदिर.
चुलीवरचं जेवण असतं.
उत्सव जेव्हा असतो तेव्हा इथे.
हा, उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी इथे चुलीवरचं जेवण असतं.
अच्छा, ही मंदिराच्या मागची बाजू आहे
हा, मंदिराच्या मागची बाजू
आणि हे इथे तळ आहे.
तळ.
हे देणगीदारांची सगळ्या नावं आहेत.
हो,
काका, आता हे जे मागे मैदानासारखं आहे, तर मैदान आणि हा जो मंडप आहे म्हणजे सांस्कृतिक कलामंच जो बनवलेला आहे त्याबद्दलची तुम्ही माहिती सांगाल का?
ते हो सांगतो. इथे पूर्वी हे सगळं झुडपत होती लहान लहान, म्हणजे जागा अशी अशी दिसत पण नव्हती त्या काळात.
अच्छा. हां हां.
तर आमची जी मुलं होती, म्हणजे आमची मुलं म्हणजे आमची जी भावंड, आमच्या मागची पिढी जी होती ना, ती लहान मुलं इकडे शाळेत असताना त्यांनी हे अंगमेहनतीनं हे मैदान बनवलं, अंगमेहनत.
हम्म. हम्म. अच्छा.
आणि हा जो कलामंच आहे, हा कलामंच अंगमेहनतीनं बांधला गेलाय,
हो. हो हो.
अंगमेहनतीनं बांधला गेला आणि आमच्या मंडळानंच बांधलं, सोमेश्वर उत्सव मंडळ.
हम्म.
हे उत्सव मंडळाची जी सोमेश्वर उत्सव मंडळ आहे त्या सर्व सभासदांची मेहनत आहे इथे.
हम्म. बरोबर.
महिला मंडळ, सोमेश्वर महिला मंडळ आणि सोमेश्वर उत्सव मंडळ यांनी सगळं हे कलामंच उभं केलं.
हम्म.
हे उभं राहिल्यानंतर आम्हाला बरेच आम्ही प्रयत्न केले की वरती पत्रा काय आपल्याला हे ह्याच्यावरती पावसातच असायचं नाही हे.
हम्म. बरोबर.
तर मग आम्ही असं केलं की ह्याच्यासाठी बरेच प्रयत्न केले.
हम्म.
काही आमच्यातले पुढारी गेले होते आपले आमदारापर्यंत गेले होते.
हम्म.
आमदार म्हणा, हे आपले पक्षवाले म्हणा, पक्षाकडे पण आम्ही काही प्रतिष्ठित व्यक्ती होत्या त्यांच्याकडे गेलो होतो.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
पण काय कुणी काही तेवढं प्रतिसाद दिला नाही की आम्हाला हे एवढं मंडप घालून द्या.
हा. हा.
पण नाही, मग मग काय केलं आमच्या प्लेस सभासदाने मग हे पैसे देऊन मग तो हा वरती पत्रा वगैरे चढवण्यात आला.
हम्म. हा. अच्छा.
हा, आणि हा जो रूम बांधलाय बाजूला,
हा.
हा रूम बांधलेला आहे की भांडी असतात आमची.
अच्छा.
ही जी भांडी आहेत ना, म्हणजे जेवणाची भांडी सगळी, जेवणाची भांडी म्हणा सगळी, तर मग ठेवायची कुठे?
हा. हा.
काही वर्ष आम्ही दुसऱ्यांच्या घरामध्ये ठेवायचो.
बरोबर. हा हा.
मग त्याच्यातून असा विचार आला की हे एक इथं रूम एक छोटासा होतोय तर बांधूया.
बरोबर. हम्म.
मग त्याच्यात पण काही डोनेटर तयार झाले.
बरोबर.
डोनेटरांच्या आणि अंगमेहनत ही मंडळाची,
हम्म.
म्हणजे त्याच्यात तुम्ही मजुरी वगैरे हा विषय नाही त्याच्यात, अंगमेहनत.
बरोबर.
आणि मग ते हे झालं. आता सुरक्षित आमची भांडी वगैरे आहेत आणि वरती माळा पण काढलाय आम्ही.
अच्छा.
भांडी वरती माळ्यावर असतात संपूर्ण.
हा. हम्म.
आणि इथे चहा बनवला जातो उत्सवाच्या दिवशी, आतमध्ये चहा बनवला जातो.
अच्छा. हा.
आणि जो त्या दिवशी उत्सवाच्या दिवशी पूजा असते तो प्रसाद बनवला जातो, सत्यनारायणाचा प्रसाद बनवला जातो.
हा. अच्छा. हा.
आणि ते काय महिलाच आमच्या करतात हे सगळं.
अच्छा.
आणि तो रूम तसा मोठा आहे, मग ते सगळे अडगळीची म्हणजे भांडी वगैरे तिथे राहतात.
हम्म.
म्हणजे आता आम्हाला तसं चोरीचा वगैरे प्रश्न येत नाही, म्हणजे बुवा आमची भांडी चोरीला जातील असं ही एक काळजी मिटली.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि आपण किती दिवस दुसऱ्याच्या घरात किती दिवस ठेवणार मंडळ.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
मग उत्सवाच्या दिवशी परत ती तिथून आणा, उत्सव झाल्यानंतर तिथं नेऊन परत ठेवा सुरक्षित.
हम्म. हम्म हम्म. हा.
मग ते त्या माणसाची पण जिम्मेदारी होती ना, ज्याच्यात आपण भांडी ठेवतो त्याची पण एक जिम्मेदारी होती.
बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर.
ती जिम्मेदारी त्याची एक कमी झाली त्याच्यातून.
हा.
आणि आता मंडळाच्या रूममध्ये असल्यामुळे आता सर्वस्वी जबाबदार हे मंडळ राहणार.
हा. बरोबर.
आता म्हणजे एखाद्या मालकाकडे ठेवत होतो, एक भांडं कमी झालं काय झालं मग त्यालाच विचारलं जाणार ना.
बरोबर.
आणि मंडळाची भांडी ही जी आहेत, ताटं आहेत, तांबे आहेत, पेले आहेत, ग्लास आहेत, ती ही भांडी आम्ही ज्याच्या घरी कार्यक्रम असेल, म्हणजे लग्नाचा कार्यक्रम असो, बारशाचा कार्यक्रम असो, कोणताही कार्यक्रम असो, ती भांडी तिथे वापरली जातात आणि त्याचं भाडं घेतलं जातं.
हम्म. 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 हा. अच्छा. अच्छा.
भाडं मेंबरशिपला कमी, पण अशी दुसरीकडे दुसऱ्या ठिकाणी जर द्यायची असतील, कुणी म्हटलं मग माझ्या घरी लग्न आहे तर मला तुमची मंडळाची भांडी पाहिजे, तर ती भांडी दिली जातात, पण पैसे जरा जास्त घेतले जातात.
हम्म. हा. बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर.
पण त्याचा योग्य तो वापरही तुम्ही कंटिन्युअस ठेवलेला आहे.
सभासदा हो, म्हणजे ह्याच्यापुरती नाही, कोणी मागितली तर दिली जातात.
बरोबर.
हो, त्यामुळे ते भांडी तशी काय खराब होऊ शकत नाही.
म्हणजे तुमचं मंडळ समाजकार्य देखील तेवढंच करत आहे.
हो, समाजकार्य पण करतं, सांस्कृतिक कार्यक्रम पण करतं.
हं.
आणि हे जे उत्सव सादर केला जातो हा सभासद वर्गणीतून केला जातो.
हा.
हे एक मंडळ आहे आणि दर महिना मासिक वर्गणी आहे याला, मेंबरशिप.
अच्छा. हा. अच्छा. हं.
आणि उत्सवाच्या वेळेला ही सेपरेट वर्गणी बसवली जाते, 500-500 रुपये.
हं. अच्छा.
हा, म्हणजे प्रत्येक म्हणजे जे काम करणारे आहेत त्यांना 500 रुपये आणि बाकी जे वयस्कर असतील, सिनियर लोक म्हणजे रिटायर वगैरे, यांना म्हणजे यथाशक्ती काय देतील ते, असं आहे.
हं. हा. अच्छा.
आणि महिला मंडळाची वर्गणी वेगळी असते आणि पुरुष मंडळाची वर्गणी वेगळी असते.
हा. अच्छा.
व्यवहार वेगवेगळे आहेत पण एकत्र सगळं.
हं. बरोबर.
हा, असं आहे. आणि उत्सव हा ह्या आत्ता उत्सव या वाडीमध्ये, दुर्गादेवी वाडीमध्ये जे होत आहे, हे गणेश मंदिर दोन आहेत.
हं. हं.
पण हे उत्सव जर उत्सवाची जी सुरुवात झाली ही सोमेश्वर मंडळाकडून झाली.
हा.
पहिली सुरुवात उत्सव सादर करणे, महाप्रसाद घालणे, हे सोमेश्वर
अच्छा. अच्छा. हा. हा.
मंदिराचे जे मंडळ आहे त्यांनी हे पहिलं चालू केलं.
हा. अच्छा.
आता सोमेश्वर मंदिराच्या मागे रवळनाथ मंदिर आहे, त्याचा पण जीर्णोद्धार झालाय.
अच्छा.
ते पण मंदिर नवीन बांधलं गेलं.
अच्छा.
ते पण एकदम असंच होतं, सेम ही दोन मंदिरं होती, पण ते छोटं, हे मोठं आहे.
अच्छा. हा. अच्छा.
पण तिथे पण पिंपळाचं झाड होतं वरती, मग तिथे पण साप वगैरे दिसायचा.
अच्छा. ओ. अच्छा.
हो. आणि इथे आमच्या प्रत्यक्ष म्हणजे मंडळातील लोकांनी पाहिलेलं आहे.
अच्छा.
म्हणजे श्रावण महिन्यामध्ये साप इथे येतो.
हम्म. हो हो.
पण आमच्या मंडळातल्या लोकांनी पाहिलेलं आहे. हा, आम्ही मुंबईला असल्यामुळे आम्हाला काही ते दर्शन झालं नाही.
बरोबर. हे आपण देव रवळनाथ येथे आलो आहोत. सोमेश्वराच्या मागेच हे देव रवळनाथाचं मंदिर आहे. देव रवळनाथ मंदिरात आता आपण आलेलो आहोत आणि आपल्याला ही समोर जी दिसते ही देव रवळनाथांची खूप प्रसन्न अशी मूर्ती. मंदिराच्या हा आजूबाजूचा परिसर. मंदिराच्या हा मागचा परिसर आहे देव रवळनाथ.
सोमेश्वर म्हणजे चंद्राचा स्वामी. निसर्गाच्या लयीवर आणि मनाच्या भावनिक लाटांवर नियंत्रित ठेवणारी दैवी शक्ती म्हणून याकडे पाहिले जाते. मनावर आणि आपल्या भावनांवर संतुलन मिळवण्यासाठी सोमेश्वराची पूजा केली जाते. तर अशा या सोमेश्वराला आमचा नमस्कार.
नमस्कार, मी निकिता. थोरली जाऊ या चित्रपटातील शंभो शंकरा ह्या गीतावर मी नृत्य सादर करीत आहे.
शंभो शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो. अंधार लोपवा द्यावा प्रकाश नवा. चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा, चराचर उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा, शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो
सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो.
शंभो.